बीचवरती आणि आता फिरतोय तर बघा भरपूर गर्दी, पण आज वातावरण एकदम खुलं आहे, क्लायमेट क्लाय मुंज्या.
उंचा
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात दुसऱ्या दिवसामध्ये जर रत्नागिरीमधून रत्नागिरीमध्ये गणपतीपुळेमधून सुरुवात होते आमची. आता आम्ही सकाळ सकाळ उठून फ्रेश बी झालोय, उठून झाले. वाजले किती बाबा? नऊ नऊ सव्वा नऊ वाजता, दहा वाजता चेकिंग आहे. नंतर आम्हाला जायचं दुसरीकडे फिरायला.
चेकआउट आहे रे, चेकिंग.
चेकआउट चेकआउट सॉरी, आपल्याला माहीत नाही एवढा काय, पण नाश्ता करतोय आणि नंतर परत परत मंदिरामध्ये, कारण की मंदिर आमचा जीव आहे. सो पहिले नाश्ता करू, नंतर मंदिरात जाऊ.
अरे काय, पहिलं मंदिरात जाऊ ना, पहिले मंदिरात जाऊ, याचा नाश्ता आहे.
असं करा, पहिलं मंदिरात पहिलं मंदिरात चालेल, पहिलं देवदर्शन, नंतर पोटपूजा. ब्लॉग एन्जॉय करा. आणि आता हा बघ बघ क्लिअर रे बच्चा, भैया भैया. आता चौपाटी मस्त वाटेल.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे.
आता चौपाटीवर जायला लागलं पाहिजे. दहा साडे दहा चेकआउट ठेवू शकतो ना, एवढा प्रॉब्लेम नाही.
हम्म.
तुम्ही बोला असं हेच रस्ते हेच रस्ते आमच्यासाठी नवीन आहे भाई. आता भरपूर गर्दी, पण आज वातावरण एकदम खुलं आहे, क्लायमेट क्लायमेट मस्त वाटतंय. मला बघ ना, ह्याच्यात बघ ना कसला भारत. आणि आता फिरतोय तर बघा छत्रपती शिवाजी महाराज झेंडे बघा.
त्याला
आता आम्ही बीचवरती फिरतोय. आता आमचं धवड कालाच आहे. उंट बघा, उंटला तुझ्या आयला माती उडवतोय, आयला माती उडवतोय माझ्या उंटूला. पब्लिक आज भरपूर आहे, त्यामुळे मजा तर लोक घेतात. आम्हाला घ्यायची समुद्राची मजा. ए भाई आला जा भाई, ए असंच ऊन पण गेला आता. आता ऊन गेला तर काला काला फोटो आला. मजा पण तेवढी होते. पब्लिक आज भरपूर आहे बघा. चांगलं पब्लिक आहे, चांगलं. भाई तिकडे ऊन आहे. पब्लिक किती वाजले
नॉर्मल कॅमेरामध्ये काढ माझे फोटो, फोटो माझे.
तिकडं?
बीचवर येऊन. हा
पाण्यात तर काय गेलो नाही आपण.
पाण्यात अजूनपर्यंत गेलो नाही, कारण की आपल्या इथं समुद्र आहे, आपल्या इथं पण बीच आहे, त्यामुळे जायची इच्छा होत नाही.
फोटो काढले आणि आलो.
फोटो काढायचा मस्त की निघायचा. पाणी पण थोडंसं घाण आहे, माती जाम झाली, म्हणजे हे झाले. आता भरती आहे ना सध्या पावसाळा. तुम्ही तो बोटी निघल्या बघ. हो बोटी
अरे
बोटी बघा, बोटी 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 कुठे गेल्या? बोट
अरे धावत
Two thousand years later.
Checkout bag घेतले, रूम पण आता थोडी स्वतः होतो. डायरेक्ट बीचमध्ये उतरलो. नाश्ता बिष्टा करायचा आहे, नंतर आपण जाऊ बाजूला. नाश्ता जागन
हे खा ना, नंतर घेऊ. बिस्किट आहे
बिस्कुट नको खाला आता याच्यावर.
अं, चहा दे दोन.
काय का काय का
ते नाश्ता करतात तोपर्यंत कर.
तर आम्ही चाललो चालत चालत बस स्टँडवरती, कारण की आम्हाला आता बस भेटली पाहिजे मेन रत्नागिरीपर्यंत. तिकडून आम्ही परत पुढचा प्रवास करणार आहोत मांडवी नंतर अजून दोन तीन बीच आहेत ते. नंतर एखादा आहे मित्राचं घर, तिकडे पण जायचं. सो ब्लॉग बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. पर्यटन स्थळ म्हणून जास्त प्रसिद्धी येतं म्हणजे इथल्या लोकांचा हे फायदा आहे, रोजगार आहे ना, रोजगार. बीचवरती पण जाम प्रॉफिट आहे, प्रॉफिटेबल आहे. झाडं बघा ना कसली भारी वाटतात. असं वाटतं भोसडके येईल. हा मुंज्या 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 हे काय टोपशी घरी आपल्या जेवायला.
उंचा.
हा नाही एवढं आपली बस चंडिका देवी डेव्हलप झाले सगळे इथले लोक, श्रीमंत झाले लोक इथले. माती बघा माती.
कास्टरचे किती घेतले त्याने?
हा
कास्टरचे किती घेतले?
शंभर. बसची वाट बघते झाडाखाली बसून. मस्त वाटतं कारण की गावा ठिकाणी बसायला आम्हाला भेटत नाही मोस्टली, पण आता फायनली बसायला भेटतं, त्यामुळे बरं वाटतंय. चिल जिंदगी लाईफमध्ये. गणपतीपुळेचा प्रवास आता आम्ही इथं पुढे ढकलतोय. आता दिवस डायरेक्ट मांडवी दुसरीकडे कुठे फिरायला जाऊ. नंतर उद्या गणपतीपुळेचा ब्लॉग आहे बघा. काय बोला आपली बाजूच्या गड्ड्यात गेलो, दहा पंधरा मिनिट लागतात. वातावरण बघा इथलं. आता आम्ही निघालो आहे म्हणजे डायरेक्ट घरी, घरी नाही रत्नागिरीला गणपतीपुळेवरनं. अहो कसं वाटतं आता दोन दिवस तिथं घाललो आपण.
जाम गरमचं वातावरण आहे, जाम गरम होत आहे.
हां, आज गरम होतं, आज मरणाचं गरम होतं. काल पाऊस पडला पण आज घामाघूम होते वातावरण झालं. बीचवर थंड आहे पण इथं नाही, इथं गरम गरम.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
बसमधनं उतरले कारण की आता भूक लागली आम्हाला भरपूर. आता आम्ही संघाने आपल्या आता काय मारतो जेवण ऑर्डर. गेल्यावर कुठे भेटतो आपण.